आपल्याला जेव्हा चायनीजचे पदार्थ बनवायचे असतात तेव्हा आपल्याकडे जर शेजवान चटनी नसेल तर आपण घरच्या साहित्यामध्ये जसे चायनीजवाले गाड्यावर शेजवान चटनी बनवतात तशीच बनवूया. तर शेजवान चटनी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बारीक कापलेला कोबी घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसूण बारीक कापून घेतलेला आहे, अद्रक कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल जरा थोडं जास्त घालायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर यामध्ये मिरची घालून घेतलेली आहे. मिरची आपली एकदम छानपैकी खमंग परतून घ्यायची आहे. असा खमंगपणा आला की यामध्ये लसूण घालायचा आहे. तर लसूण मी थोडाच घातलेला आहे. आता यामध्ये लसूण घातल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं आहे. परतून झालं की यामध्ये आपण कोबी घालून घेऊया. तर ही कोबी स्वच्छ धुवून मग कापून घेतलेली आहे. तर पाणी जराही नाही, तर पूर्ण कोबी न घालता अर्धी कोबी घातलेली आहे आणि मिरचीमध्ये छानपैकी आपण ही परतून घ्यायची आहे. आता ही कोबी आपल्याला एक ते दीड मिनटं मोठा गॅस करून मस्त व्यवस्थित ही परतून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली कोबी इथे परतून झालेली आहे. आता यामध्ये जेवढी चटणी बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी घालून घेऊया. तर तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलेला आहे. तर पूर्ण न घालता मी अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोबी आपली इथे मिक्स झालेली आहे. कोबी मिक्स करून झाल्यानंतर छानपैकी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण सॉस घालून घेऊया. तर एक चमचा इथे मी रेड चिली सॉस घालून घेतलेला आहे. सॉस घातल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो केचप घालायचा आहे. तर एक चमचा टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि आता हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सॉस घातल्यानंतर आपल्याला एकदम व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित मिक्स झाले की आपण यामध्ये परत पुढचे साहित्य घालूया. तर छानपैकी मिक्स झालेले आहे आणि उकळी येत आहे. तर आता यामध्ये मी दीड चमचा काश्मीरी मिरची घातलेली आहे, म्हणजे ती कमी तिखट असते, तर ती घालून घेतलेली आहे. आता ही मिरची घातल्यानंतर परत मिक्स करून घेऊया. मिरची छानपैकी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करायचं आहे. तर मीठ घालून झालेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आता यामध्ये आपण चिमूटभर अर्जिनोमोटो घालूया. आता अर्जिनोमोटो हा घातला तर टेस्ट चांगलीच येते, तर त्यामुळे कधीतरी खाल्ला तर काही हरकत नाही, असा रोज रोज नाही खायचा. छानपैकी मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण फूड कलर घालूया. मी इथे दोन कलर वापरलेला आहे, एक रेड कलर आणि एक ऑरेंज कलर वापरलेला आहे. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे. तर पाव पाव चमचा मी दोन्ही कलर घालून घेतलेले आहे आणि एकदम छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर इतका छान आणि अप्रतिम आलेला आहे आणि टेस्ट पण एकदम चायनीजच्या गाड्यावरची चटणी असते तशीच येते. तर आपले छानपैकी मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालूया. म्हणजे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे, तर ते मी दोन चमचे घालून घेतलेलं आहे आणि जर पातळ वाटत असेल परत अर्धा चमचा वाढवायचा आहे, पण दोन चमच्यामध्ये एकदम परफेक्ट असा मीडियम घट्ट होत आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर आपली एकदम झटपट आणि चायनीजच्या गाड्यावर मिळते ती शेजवान चटनी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये सांगा. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.